काँग्रेस पक्ष निष्ठावंतांचा नक्कीच विचार करेल फकीरा वाघ यांचा विश्वास काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी प्रचंड प्रतिसाद काल सोमवारी काँग्रेस शहर पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शहरातील <ग्णेश> पाठक मंगल कार्यालयात पार पडल्या या मुलाखतींसाठी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती प्रभाग क्रमांक सोळा मधून इच्छुक उमेदवार तसेच मागील ते वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते फकीरा वाघ यांनी ही मुलाखत दिली आहे मुलाखतीनंतर माध्यमांशी बोलताना फकीरा वाघ म्हणाले की मुलाखती अत्यंत सकारात्मक वातावरणात पार पडली असून काँग्रेस पक्ष निश्चितच निष्ठावंत आणि सक्रिय कार्यकर्त्यांना संधी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की नुकतेच काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये गेल्यामुळं भाजपमध्ये तिकीट वाटपाच्या वेळी मोठा गोंधळ होणार असून त्याचा फटका भाजपच्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बसण्याची शक्यता असून अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटण्याची शक्यता असल्याचं सा त्यांनी सांगितलं आहे फकीर वाघ यांनी आपण मागील दहा ते बारा वर्षापासून काँग्रेस पक्षात सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत असल्याचं सांगितलंय या काळात अनेक आंदोलन मोर्चे निदर्शने यामध्ये सहभाग घेतला असून प्रभागातील दुबळे गरजू नागरिकांची कामं तसेच रस्ते नाले आदी विकास कामांसह सामाजिक उपक्रमाद्वारे सातत्यानं पाठपुरावा केला आहे आमदार खासदार तसेच पालिका प्रशासनाकडे निधीसाठी वेळोवेळी पाठपुरावा केल्याचंही त्यांनी नमूद केलंय मुलाखती दरम्यान कोर कमिटी मध्ये काँग्रेसचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते ते निश्चितच माझ्यासारख्या सक्रिय व निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार करतील आणि पक्षाकडून उमेदवारी मिळेल असा विश्वास फकीरा वाघ यांनी व्यक्त केला आहे काल काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आपण ही मुलाखत दिली कसा प्रतिसाद वाढला काल काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुलाखती घेण्यात आला प्रचंड असं उत्साही वातावरणात काल मुलाखती पार पाडलेल्या आहेत उमेदवार होते प्रचंड उमेदवार होते आणि उत्साही वातावरणामध्ये काल मुलाखती पार पडलेल्या आहेत प्रभाग क्रमांक सोळा मधून आपण उमेदवारी मागे केली आहे आपल्याला तिकीट मिळेल आहे का प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी किमान दहा वर्षापासून काँग्रेस पक्षात काम करतो आणि सामाजिक क्षेत्रात काम केलेलं आहे पक्षाच्या जे काही विविध वेळेस आदेश आले असतील निदर्शनं असतील मोर्चे असतील दहा वर्षापासून माझा सतेत पक्षाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे तसंच प्रभाग क्रमांक सोळामध्ये विकास काम नव्हते प्रचंड त्या ठिकाणी समस्या होत्या आणि दहा वर्षामध्ये उपोषणाच्या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून मोर्चे काढून या दहा वर्षामध्ये जवळजवळ बऱ्याच समस्या त्या ठिकाणी सोडवण्यात आलेल्या आहे पंधरा ते वीस कोटीचे कामं त्या ठिकाणी आंदोलनाच्या जा माध्यमातून झालेले आहेत तसेच ज्या वेळेस सामाजिक उपक्रम असतील मंदिरात प प्रोग्राम असतील गजानन महाराज मंदिर असेल गणपती महाराज मंदिर असेल किंवा बुद्धविहार असतील ज्या ज्या वेळेस हे सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात धार्मिक कार्यक्रम होत असतात त्या ठिकाणी मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग असतो तसेच सुखा दुखात लग्न कार्य जे असतील आणि असा सहभाग माझा आहे तसेच मी प्रत्येक आज सध्या माझे जे कार्य आहे ते कार्याचे एक मी पॉम्प्लेट तयार केलेलं आहे आणि ते पॉम्प्लेट मी आज घरोघरी पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे मुलाखती समितीमध्ये नुकतेच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले संजय इंगळे हे सुद्धा त्या पॅनलमध्ये होते आणि त्यांचे भाऊ सुद्धा इच्छुक उमेदवार म्हणून आहेत प्रभागशाळामध्ये अशामध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल याची खात्री आहे का मी काल मुलाखत दिली आहे मुलाखतीमध्ये फक्त संजय एवढीच नव्हती ना मुलाखतीमध्ये जी कोर कमिटी आहे आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र लेवलचे उपाध्यक्ष कल्याण दळे साहेब राजेंद्र राग साहेब तसेच महाराष्ट्रातून आलेले प्रभारी निलंगेकर साहेब ॲडव्होकेट सय्यद साहेब आणि सर्व ही जी आमची कोर कमिटी होती हे सगळं एकच माणसाच्या हातात नाही नदी ना ही कोर कमिटी माझं काम बघेल आणि माझा जर कामाचा विचार केला तर मला तिकीट नक्कीच मिळेल अशी मला वैयक्तिक खात्री वाटतेच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले रतन आपल्याच प्रभागामधून इच्छुक आहेत तो पक्षाचा निर्णय आहे पक्षाला जर पक्ष वाढवायचा असेल तर पक्ष मजबूती करण्यासाठी आमची जी कमिटी फिरती जी आमची फादर बॉडी आहे अध्यक्षाच्या आणि आदरणीय आमचे खासदार कल्याण काळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बळकटीचं काम चालू आहे त्यामुळं कोणी पक्षामध्ये येऊन आणि आमचा काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे कोणी काही अडचण निर्माण होण्याचा काही प्रश्नच नाही माजी आमदार कैलास साहेब बीजेपी मध्ये गेलेले मोठ्या संख्येने त्यांनी कार्यकर्ते नेलेले ने त्यामुळे बीजेपीची कुठेतरी खूप मोठी ताकद वाढलेली आहे अशा निवडून येते काय वाढतो तुम्हाला याच्यावरती गोरंड्याल साहेब भाजपमध्ये गेल्यामुळं या जालन्या जिल्ह्याचं पूर्णपणे समीकरण बिघडलेलं आहे कारण जे निष्ठावंत कार्यकर्ते होते भाजपचे त्यांना असं खात्री होती की आपल्याला नक्कीच आपल्याला न्याय मिळेल परंतु हे सर्व तिथे गेल्यामुळं त्यांच्यावर सुद्धा एक अन्याय होण्याची शंका त्या मतदारामध्ये उमेदवारामध्ये इच्छुक उमेदवारामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामुळे समीकरण असं बिघडलेलं आहे की असं वाटत होतं पहिल्यानं की लवकरच शे आँ खोतकर साहेब आणि दानवे साहेब यांची युती होईल आणि त्या लवकर कामाला हे उमेदवार लागतील परंतु हे गोरंडल साहेब तिथं गेल्यामुळं हे गोरंडल साहेबाचे जे उमेदवार आहेत पहिले भाजपचे उमेदवार आहेत हे सर्वच एक वेगळं टेन्शन म्हणजे आहेत की आपलं काय होईल म्हणून आणि निष्ठावान जे कार्यकर्ते आहेत निवड पक्षाचे त्यांच्यावर आणवाणीचे सध्या वाटते uh,